सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामधील दिल्ली नाका या ठिकाणी दोन समाजामध्ये झालेल्या मारहाणीमध्ये तीन जण जखमी झाले होते. या जखमींना राष्ट्रीय दलित पॅंथरचे तालुका अध्यक्ष राजू खरात, प्रवीण गायकवाड, रवी गिरी, संदीप दळवी, प्रकाश वाघमारे, विजू खरात, सुनील जाधव, बिळू जाधव तसेच रवी पांडे, गोरख शिंदे, सुनील काडेकर तसेच इतर पदाधिकारी यांनी डॉक्टर अमोल करपे यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची भेट घेतली आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस देखील केली आहे.
परवा दिवशी सायंकाळी सात वाजता जी निंदनीय जी घटना घडली त्या घटनेचा प्रथम तर मी निषेध करतो आणि मी प्रथम प्रशासन व प्रशासन व सरकार सर्वांना मी विनंती करतो का जर कोणी जातीय दंगली भडकवण्याचा प्रयत्न करीत असेल तर या गोष्टीची शहानिशा करून त्या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मी आमच्या राष्ट्रीय दलित पॅंथरच्या वतीने मी इथं मागणी करतो. कारण की हे जसं सरकार आलेलं आहे या सरकारमुळं नांदेड असन, परभणी असन, जे संतोष देशमुख, योगेश सूर्यवंशी आणि आता हे संगमनेरमध्ये अनेक घटना घडण्या घडवण्याचा जो जातीवादी लोक जो वेश पसरवण्याचा प्रयत्न करत आहे या यांना पायबंदी घालण्याचा प्रयत्न या शासनाने आणि प्रशासनाने करावा असं मी राष्ट्रीय दलित पॅंथरच्या वतीने मागणी करतो. असं जर नाही केलं तर या महाराष्ट्रामध्ये या संगमनेरपासून सुरुवात करून या महाराष्ट्रात आम्ही सर्व पक्ष संघटना एकत्र येऊन आंदोलन, रस्ता रोको आसन आंदोलन आसन हे आम्ही मोठ्या प्रमाणात उभारू. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय बुद्ध.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.